shreeswamismarth. नमस्कार. तुमचा कर्मावर विश्वास आहे का? असेल तर होय म्हणून टाईप करा. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे आणि तुम्ही त्यावर कसा प्रतिसाद देता हे तुमचे कर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. जे तुमच्यासोबत व्हावं असं तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही समोरच्या व्यक्तीसोबत तसे कर्म करू नका. तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला येथेच भोगून जावं लागतं हे नेहमी लक्षात ठेवायला हवे. जे पेराल तेच उगवेल आणि हेच कर्माचे फळ आहे. इतरांच्या भल्यासाठी कर्म करा, यातून तुम्हाला चांगलेच फळ मिळेल. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. कर्म हे रबरांसारखे असते, जितके तुम्ही ताणाल तितक्या वेगाने ते तुमच्याकडे परत येते. त्यामुळे चांगलेच कर्म करा, उशीर का होईना कर्माचे फळ हे मिळतेच. मनुष्य हा कर्माने महान ठरतो, जन्माने नाही. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, पण आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे आपल्या मनावर अवलंबून असते. मात्र आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे आपला स्वभाव आणि कर्मच ठरवते. चांगल्या गोष्टी करत राहिलात तर त्या तुम्हाला कधी ना कधी चांगले फळ मिळवून देतात. म्हणूनच नेहमी आपल्या आयुष्यात कर्माला अधिक महत्त्व दिले जाते. केवळ आत्ताच नाही तर अगदी इतिहासापासून नेहमी कर्माबाबतच सांगण्यात आले आहे. नेहमी चांगले विचार करा, चांगले वागा, म्हणजे तुम्हाला ते हे तुमच्या कर्माचे चांगलेच फळ मिळेल. आयुष्य हे एक चक्र आहे, तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टीच परत मिळतील. ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, परंतु कर्माचा सिद्धांत आयुष्यात कधीही बदलत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि हेच खरं आहे. वेळेची वाट पहा, कारण प्रत्येक कर्माचा मोबदला इथेच आणि या जन्मातच मिळणार आहे हे नक्की. चांगले कर्म केल्याने बाकी काही असो किंवा नसो, रात्री नक्कीच चांगली झोप लागते. जे लोक दुसऱ्यांवर वाईट वेळ आणतात त्यांची चांगली वेळ कधीच येत नाही आणि यालाच कर्म असे म्हणतात. कोणावरही सोड उगवण्याचा विचार करत बसू नका. आपला वेळ अजिबातच वाया घालवू नका, कारण कर्म त्याचे काम करणारच आहे. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरीही कमीच पडते, म्हणून चांगले कर्म करणे कधीही सोडू नका. तुमची श्रद्धा तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनवत नाही, तर तुमची वागणूक तुम्हाला घडवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.